मन मंदिरा गजर भक्तीचा.
विषय वाटत घेऊ. आणि या संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंग. संसार संसार म्हणजे नेमकं काय? बरं, संसारात सुख आहे का दुःख आहे? बंडू मान दुःख. आणि मग खाऊन केला, सगळ्यांनी केला, आपण केला, आहे का नाही? चला, किती वेळा जन्म यावे नित्य व्हावे फजिती, किंवा पुन्हा पुन्हा जन्माला यायचं, पुन्हा मारायचं, त्याला संसार म्हटलं. अनेक अनेकांचे व्याख्या आहे. आदिगुरु शंकराचार्य गोड वर्णन करतात की पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे अपायकारी पाहि मुरारी भज गोविंदम भज गोविंदम. पुन्हा पुन्हा जन्माला यायचं मरण, अशा कितीतरी आपल्याला व्याख्या बघता येईल आणि प्रत्येक चरणावर कितीतरी बोलता येईल, पण आपला वेळ कमकुवत असल्यामुळे आता विलाज नाही. म्हणून चला, आलिया संसारा उठा वेग करा, त्या परमात्म्याची शरणागती करा. का वारंवार तातडी करायची सांगता, तर हा या देहावरही त्या काळाची सत्ता आहे. अभंगाचं दुसरं चरण.
देह काळाचे धन कुबेराचे येथे मनुष्याचे काय आहे. देह काळाचे धन कुबेराचे येथे मनुष्याचे काय आहे. मनुष्याचे काय आहे. येथे मनुष्याचे येथे मनुष्याचे काय आहे. देह काळाचे धन कुबेराचे येथे मनुष्याचे काय आहे. देह काळाचे धन कुबेराचे येथे मनुष्याचे काय आहे. मनुष्याचे मनुष्याचे
हो, देह हे काळाचे धन कुबेराचे तेथे मनुष्याचे काय आहे. चला, अभंगाच्या दुसऱ्या चरणापर्यंत आपण आलो. वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे एकदा विठोबा रखुमाई भजन घेऊ. उर्वरित पाच ते दहा मिनिटात सेवा आटोपण्याचा प्रयत्न करू. हा सर्वच पुरुष मंडळ, महिला मंडळ अंतकरणापासून भजन करा, कारण हे सगळं पुण्य आमच्या काळे साहेबाला जाणार आहे, म्हणून भजन करा. कोणतं? विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हरिनाथ भगवान की जय. हो, देह हे काळाचे धन कुबेराचे तेथे मनुष्याचे काय. चला दुसऱ्या चरणापर्यंत फक्त पाच ते दहा दहा मिनिटं घेऊ आपण, फक्त दहा मिनिटं घेऊ. आणि जीवन हे असे महाराज सांगता येणार नाही, कोण दिवस येईल कैसा, नाही या देहाचा भरोसा, सांगता येत नाही दादा. सगळं सर आज आपला जय हरी झाला, पण उद्या आपला जय हरी होणार याची गॅरंटी का? सांगतो शाश्वतीच नाही महाराज, याची शाश्वतीच नाही. हे जीवनच असे महाराज, एकदा की आवाज दिला, काळ वेळ टायमिंग भरली ना, एकदा की आवाज दिला हे घर खाली करावं लागतं महाराज. मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको
आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
हो, अशा पद्धतीने महाराज जसं एखादा बोका नाही का उंदराला खेळवतं खेळवतं लगेच झा महाराज लगेच लगेच झाप मारतो बघा. पाहतो उंदीर घेऊन जाय लोकांना तैसा काळ लोका नेत असे. एवढंच नाही, तुमचं आमचं मरण तुम्ही आपण कधी कधी महाराज शंका कुशंका निर्माण करतो. शेवटचं उदाहरण, शेवटचं दृष्टांत, तुम्ही आपण कधी कधी शंका निर्माण करतो की औरंगाबादला जाताना मोटरसायकल नसती नेली, बसनं गेला असता तर ऍक्सिडेंट झालाच नसता. आणि शेतात महाराज नसता शेतात गेला स्टार्टर जवळ तर असं घडलंच नसतं. ही तुमच्या आमच्या मनातली शंका आहे. पण ऐका, याच्यात गोड दृष्टांत आहे, गोड दृष्टांत आहे बघा. जसे एकदा स्वर्गामध्ये सभा भरली होती महाराज देवलोकांची, भरतील तुमची आपली बी. एकदा स्वर्गात देवलोकांची सभा भरली होती. आता सभेला जायचं असलं, कीर्तनाला जायचं असलं, राहुल गुरुजी वाहनं लागतात ना प्रत्येकाचे वाहन. आता विष्णू भगवंताचं कोणतं वाहन होतं? स्कॉर्पिओ. हा, ब्रह्मदेवाची आल्टो, हा महादेवाची पल्सर. नाही ना, नाही नाही, तसं नाही, तसं नाही. चला, विष्णू भगवंताचं गरुड वाहन होतं आणि महादेवाचे नंदी बाबा. आणि एवढंच नाही तर गणपती बाप्पा, उंदीर मामा, सगळे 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 त्या ठिकाणी त्या सभेच्या ठिकाणी आले. देवादिक एका साईडला होते, पशु पक्षी सगळे सगळे वाहन होते आणि पार्किंगला सर्व पशु पक्षी. पण तेवढ्या त्या पशु पक्षामध्ये ऐका, शेवटचे एक मार्मिक उदाहरण, मार्मिक उदाहरण. त्या पशु पक्षामध्ये एक कबूतर नावाचा सुंदर पक्षी आलेला होता आणि त्याला असं वाटलं, आज आपल्या जीवनात एवढी मोठी सुवर्ण संधी चालून आली, सुवर्ण संधी चालून आली की विष्णू भगवंताचं दर्शन घेण्यासाठी वैकुंठात जायची गरज नाही, ब्रह्मदेवाचं दर्शन घेण्यासाठी ब्रह्मलोकात जायची गरज नाही, आज महादेवाचं दर्शन घेण्यासाठी कैलासात जायची गरज नाही. असं करू, त्या दरवाजाच्या वरच्या साईडला बसू, प्रत्येक देव आत जातील ना त्यावेळेस प्रत्येकाचं दर्शन घेऊ. कबूतर महाराज वरती त्या दरवाजाच्या वरच्या साईडला बसले, विष्णू भगवंत आत गेले, दर्शन घेतलं, सर्व देवाधिक आत गेले, दर्शन घेतलं, कोणी पाहिलंही नाही, कोणी टोकलंही नाही. पण सर्वात शेवटी यम आला होता, यम महाराज त्या सभेला. आता यम, यमाचं वाहन कोणतं? काळी बेवळी, रेडा रेडा रेडा. हा, यमाचं वाहन. आता यमाकडे महाराज रेडा लावला पार्किंगला, हा रेडा पार्किंगला लावला. तेवढ्या त्या कबुतरानं बघितलं, कबुतराला कबुतरा जरा चारी इंडिकेटर सोबत चालू झाले. त्यांना असं वाटलं एवढं शेवटचं दर्शन झालं यमाचं, बस आपण मुक्त होऊया. आणि तेवढ्यात नेमकं महाराज यमाने काय करावं, चालता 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 हा चालता चालता त्या दरवाजाजवळ आले, पायात पाय अडखळला, सहजरित्या वरती लक्ष गेलं आणि जोर जोरात हसायला लागला. कोण? यम. जोर जोरात हसायला लागला. आता यम हसणं म्हणजे काय विनोद थोडे महाराज. हा, यम यमाजवळ वशील आणि यम म्हणजे काय, रामेश्वर महाराज कीर्तन केलं आणि गाडीत बसून निघून गेला ना. हा, यमानी महाराज तेवढ्यात महाराज वेळ नव्हता, तेवढ्यात कबुतराच्या हसल्यानंतर आणखीनच जोरात महाराज प्रेशर चालू झालं आणि सभेला उशीर होत होता म्हणून यम निघून गेले. आणि कबुतराने काय करावं महाराज तेवढ्यात असं वाटलं काहीतरी गडबड दिसते, काहीतरी आपला शेवट जवळ आला म्हणून यम आपल्याला हसला. आता देवाधिकांकडे जावा तर देव आता सभेत आहे, बाहेर पाठीमा सर्व पक्षांचा राजा गरुड राजाकडे गेले आणि गरुड राजाला म्हणायला लागले, वाचवा वाचवा, त्राहिमाम त्राहिमाम. गरुड राजा म्हणे झालं काय? म्हणे असं वाटलं सुवर्ण संधी होती, प्रत्येक देवाचं दर्शन घेतलं, कोणी पाहिलं नाही, कोणी टोकलं नाही, पण सर्वात शेवटी यम आला, माझ्याकडे कोण जोर जोरात हसायला लागला, नक्कीच काहीतरी गडबड दिसते. आणि तेवढ्याच वेळात महाराज, तेवढ्याच वेळात एवढंच ना, हा माझ्या पाठीवर बस, तुला कितीतरी अंतरावर घेऊन जातो. आणि दहाच मिनिटात पन्नास हजार किलोमीटर अंतरावर नेलं. तिथं एक सरोवर होता, त्या सरोवराच्या जवळ एक वडाचं झाड होतं, त्या वडाच्या झाडाच्या अगदी मध्यभागी बसवलं आणि सांगितलं, आश्वासन दिलं, तुझा आता यम काहीच करू शकत नाही, तुला पन्नास हजार किलोमीटर अंतरावर आणलं. असं म्हटल्यानंतर आश्वासन दिलं, सभा संपली की मी तुला परत घ्यायला येतो. उंच भरारी मारली, तिकडे सभा संपली, समोरून यम येत होते, जवळपास कोळवडीच्या नीट अंदाजाने महाराज इकडून गरुडही त्यांना मध्यस्थी भेटले. आणि भेटल्यानंतर यम म्हणायला लागले गरुडाला, जय हरी. गरुड म्हणे जय हरी जय हरी. तुम्ही त्या कबुतराला का हसले? ती म्हणे झालंच काय, पण हसलेच का? ते म्हणे झालं काय? म्हणे मला हसायचं नव्हतं, पाहायचं नव्हतं, टोकायचं नव्हतं, पण झालं काय, माझा पायात पाय अडखळला, वरती लक्ष गेलं, कबुतराच्या कपाळावर विधात्याने आजच्या दिवशी लिहून ठेवले होतं की इथून पन्नास हजार किलोमीटर अंतरावर एक सरोवर आहे, त्या सरोवराच्या जवळ एक वडाचं झाड आहे, त्या वडाच्या झाडाच्या अगदी मध्यभागी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाला याचं मरण लिहिलेलं आहे. त्याला असं वाटलं एवढ्या अंतरात याचं मरण लिहिलेलं आहे, हा आज काळाच्या तडाख्यातून वाचला बा, वाचला. तर तेवढ्यात गरुडाच्या डोळ्यात पाणी आलं, वाचला नाही म्हणे राव, मी तिथंच नेऊन घातला.
इथं दृष्टांत वजा करा सिद्धांत असं किती जरी तुमच्या आमच्या मनात वाटत असं ना, इथं नसतो गेलं तर असं झालं नसतं. माऊलीची ओवी का ललाटीची लिहिले न मोडे ग काही केले, काळे गोरे पण धुतले फुटून या विठाला. हो चला महाराज, म्हणून अशा पद्धतीने कितीतरी बोलते, वेळ आपल्याकडे कमी आहे. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे, देता देवविता नेता नेवविता, येथे याची सत्ता काय आहे. तिसऱ्या चरणापर्यंत आपण आलो. शेवटी जाता जाता महाराज आमच्या जीवनात आई काय असते आणि बाप काय असतो, फक्त थोडक्यात दोन मिनिटं घेतो आणि या ठिकाणी पूर्ण विराम देऊ. शेवट शेवट आमची गुरुजी भैरवी म्हणणार आहे. काय असते महाराज आमच्या जीवनात आई? ज्यांच्या जीवनातून हात निघून गेला ना दादा, त्यांना हाताची किंमत विचारा. ज्यांच्या जीवनातून पाय निघून गेला ना दादा, त्यांना पायाची किंमत विचारा. ज्यांच्या जीवनातून एखादा डोळा निघून गेला ना, त्यांना डोळ्याची किंमत विचारा. ज्यांच्या जीवनातून एखादा तरुण तडफदार मुलगा मरण पाहतो ना, त्या आई बापाजवळ जाऊन बसा, त्या मुलाचं दुःख काय. ज्यांच्या जीवनातून आई निघून जाते ना दादा, त्यांना विचारा आईचं दुःख काय असतं. ज्यांच्या जीवनातून बाप निघून जातो ना, त्यांना बापाचं दुःख विचारा काय असतो तो बाप, काय असते होती आई. दोन दिवस जर आमच्या घरात आमचे बाप आमची आई नसेल ना दादा, घर असं सुन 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 वाटतं. कुठंतरी गावाला गेले असेल तर दोन दिवसात परत येईल, कुठं जर तीर्थयात्रेला गेले असेल ना तर महिनाभरात परत येईल. पण कायमचे जर त्या निजधामाला निघून गेले ना, तो बाप आम्हाला कधीच पाहायला मिळत नाही हो, कधीच पाहायला मिळत. जगात कितीही फिरावं तुम्ही, किती मोठे व्हा, पण आई बापाची उणीव या जगात कोणीच भरून काढणार नाही दादा, कोणीच नाही. काय असते होती आई. एखादी ऐंशी वर्षाची आमची म्हातारी आई असू द्या हो, पण साठ वर्षाची मुलगी जरी भेटायला जात असेल ना, तर गेल्या गेल्यास तोंडावरून हात फिरते ना, ती माया असते हो, ती माया असते दादा. आणि माहेरून सासरी परत येतो ना, कधीच पिशवी रिकामी येऊ देणार नाही. त्याच्यात बाजरी तरी टाकेल, ज्वारी तरी टाकेल, कांदे काय देण्याची वस्तू आहे का दादा, कांदे सुद्धा देते. ती माय असते ना दादा, माय माय महाराज ती. एकदा की आई वडील गेले ना, असं पोरक झाल्यासारखं वाटतं हो, पोरक. तुम्ही या जगात वकील व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, मोठ्यातले मोठे साहेब व्हा, पण एक सांगू का, आमचे म्हातारे बाबा जरी दरवाजात बसलेले असले ना, जगात तुम्ही मोठमोठे मंत्री तुमचे पाठ थोपटू द्या दादा, पण घरी आल्यानंतर आमचे म्हातारे बाबा पाठीवरून नुसता हात जरी ठेवला ना, ती उणीव या जगात कोणीच भरून काढणार नाही. तो आमचा बाप असतो दादा, तो बाप बाप असतो तो.
पसंद से मिलते हैं उसे पत्नी कहते हैं, लेकिन भाग्य और नसीब से मिलते हैं उसे माँ बाप की दुआ कहते हैं, उसे माँ बाप की दुआ कहते हैं। एक लड़का जब शादी की उम्र में आ जाए, जब लड़की देखने को जाता है ना तो दस दस खड़े हो जाते हैं अगर कैपेबल हो तो। लेकिन एक माँ की और एक बाप की मौत हो जाते ना तो लाखों में भी नहीं मिलते, उसे माँ बाप की दुआ कहते हैं, उसे माँ बाप की दुआ कहते हैं। आज आपण बाप बघू महाराज, बाप मुलाला नोकरी लागली म्हणून साऱ्या गावात पेढे वाटणारी आई सर्वांनी सांगितली, पण माझ्या मुलाला नोकरी लागलीच पाहिजे याच्याकरता दहा दहा लाखाचे बॅग घेऊन फिरणारा बाप कधी लक्षातच येत नाही हो, बाप कधी लक्षात येत नाही. कृष्ण परमात्म्याला वाढवणारी यशोदा आणि देवकी सर्वांनी सांगितले, पण श्रावण महिन्यामध्ये रात्रीच्या बारा वाजता माझा कृष्ण वाचलाच पाहिजे, नाका तोंडात पाणी जाऊन देणारा वसुदेवासारखा बाप कधी आमच्या लक्षातच येत नाही. राम वनवासाला जातात, राघव वनवासाला जातात म्हणून रडणारी कौशल्य सर्वांनी सांगितले, पण राम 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 करत आमचे दशरथ राजा शेवटचा त्याग करताना महाराज त्यावेळेस तो बाप कधी आमच्या लक्षात येत नाही. जाता जाता एक गोष्ट सांगून जाईल महाराज, एक पासष्ट वर्षाचा बाप, चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या, केस पांढरे झालेले, त्या उन्हाळ्याच्या दिवसात रखरखत्या उन्हाळ्यामध्ये वखर हाकलतोय आणि त्याच बापाच्या जीवावर आमचा पंचवीस वर्षाचा मुलगा कॉलेजला मजा मारतोय. अजूनही पुढे ऐका, ज्यावेळेस वाईट व्यसनाच्या आधी जाईल अधीन जाईल मुलगा, त्यावेळेस बाप सारखं सारखं सांगतो, अरे त्यांच्या अधीन आहे, त्या वाईट व्यसनाच्या संगतीच्या मुलाला मुलाच्या संगतीत राहू नको, तुझं वाटोळं होईल. तरी मुलगा ऐकत नाही. बैल दुसऱ्याच्या बांधावर जाईल तर आवाज दिल्यावर बैल पाठीमागं फिरतो, पण आमचा मुलगा पाठीमागं फिरत नाही. काय शोकांतिका असेल. दोन गोष्टी जातात, बाप बाप वखर हाकलता हाकलताच वखरावरच मरण पावतो, तिकडे बैल हंबरडा पडतो, पण बाई मुलाच्या डोळ्यात अश्रूचा काकर देखील येत नाही. काय शोकांतिका असेल. हा, दोन गोष्टी जाता जाता घेऊन जा, कीर्तन सफल होईल महाराज. ज्यांना संसार चांगला करायचा ना त्यांना पाप कळला पाहिजे, आणि ज्यांना परमार्थ चांगला करायचा ना त्यांना पाप कळलं पाहिजे. ज्यांना पाप कळलं ना त्यांचा संसार सुजलम सफलम झाल्याशिवाय राहणार नाही, आणि ज्यांना पाप कळलं ना त्यांचा परमार्थ सुजलम सफलम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जाता जाता ज्यावेळेस शुकाचार्य भागवत करायचे त्यावेळेस गाय वाघ एका ठिकाणी असायचे, ज्यावेळेस ज्ञानोबाराय प्रवचन करायचे त्यावेळेस साप आणि मुंगूस एका ठिकाणी असायचे, ज्यावेळेस तुकोबाराय भजन करायचे ना त्यावेळेस मांजर आणि उंदीर एका ठिकाणी असायचे. ऐका ना दादा, आम्ही कितीही कथा कीर्तन केलंय तर आमच्या कीर्तनात गाय वाघ एका ठिकाणी येणार नाही, मांजर आणि मुंगूस एक मांजर आणि उंदीर एका ठिकाणी येणार नाही. पण एवढं मात्र होईल, इथून मागे का नसना इथून पुढे होत नाही, आपल्या आई वडिलाची चांगल्या चांगल्या पद्धतीने सेवा होईल. एवढं जरी घडलं ना आजचं दशक्रिया विधीचं आमच्या काळे साहेबाचं कीर्तन या ठिकाणी सार्थक होणार आहे. बघा गोड कविता आहे महाराज. आणि ह हा विजला हो नंदा दीप, कस जाऊ मी मंदिरी, सावळी ग माझी आई मला किती व प्रेम देई, भिजला हो नंदा दीप, कसा जाऊ मी मंदिरी आई ग, थोर तुझे उपकार, हे आई ग थोर तुझे उपकार. आई तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार भेटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार भेटणार नाही. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती सांगू त्यांचे. आई माझी बाप स्वाभिमानी बाना, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबात हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप थकल्यावरती त्याचा बनावा आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर, बाप स्वाभिमानी बाण. म्हणून याच ठिकाणी झालेली सेवा आपण अखिल ब्रह्मडानिक पंढरीश पांडुरंग परमात्मा पांडुरंगाच्या चरणी, पूजनीय आदरणीय गुरुवर्य बाबाजींच्या चरणी या ठिकाणी सेवा समर्पण करूया. आणि बोलता बोलता बोलण्याच्या ओघात काही शब्द अपशब्द निघाले असेल तर ते माझ्या वाणीचे दोष. आणि आणखीन भैरवी घेताना निमित्ताचा धनी केला असे प्राणी, तुका म्हणे म्हणून व्यर्थ गेला, देह हे काळाचे धन कुबेराचे. होईल तेवढे चिंतन आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न केला. भगवंताला एकाच प्रार्थना करतो की हे पांडुरंग परमात्मा, कारण ज्यांच्या जीवनात शेवटपर्यंत जगद्गुरु तुकोबारायांचं गाथ्याचं अध्ययन होतं किंवा अनेक महाराज अनेक ग्रंथाचं ज्यांनी अध्ययन केलं, पूजन केलं भगवंताचं, त्यांचं त्यांना पांडुरंग परमात्म्याच्या चरणी तर जागा मिळणार, त्याच्यात शंकाच नाही. आणि जाता जाता या ठिकाणी आमचे पूजनीय आदरणीय आमचे कृष्ण महाराज असतील, पूजनीय आदरणीय आमचे बाबा शास्त्री बाबा एक एक दोन दोन मिनिटं या ठिकाणी श्रद्धांजली देणारे, म्हणून याच ठिकाणी आपण पूर्ण ज्ञानेश्वर माऊली ज्ञान
तुका म्हणे ज्ञानेश्वरा नाथा पायी कैकी करा.
एक मिनिट जागेवर बसा फक्त, एकच मिनिट.
Maharaj.
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
मन मंदिरा गजर भक्तीचा.